नमस्कार, माझं नाव स्वप्नील शरद निवाते आणि हे पुस्तक आहे हसवणूक फसवणूक. लेखक आहेत पु ल देशपांडे आणि टायटल आहे माशी. नुकतीच एका औषधाच्या बाटलीत माशी मरून पडलेली आढळली आणि त्या माशीने देशभर मोठी खळबळ उडवून दिली. औषधात जाऊन मरणे हा चमत्कारिकच योग आहे. औषध पोटात जाऊन माणसे मरू शकतात. पोटात जाणारे औषध आणि बाहेर येणारे प्राण यांची वाटेत गाठ पडल्याची कैक उदाहरणे आहेत. <laughs> पण बंद खोपीत जाऊन आत्महत्या करणे हे एक अजब योगसाधन आहे. पुराणात अद्भुत चमत्कार करणाऱ्या ऋषीमुनींनी सूक्ष्म देह धारण करून नाही नाही त्या ठिकाणी प्रवेश केल्याचे दाखले आहेत. बंद खोपीत ही माशी अशीच काही योग्य विद्येने तर शिरली नसेल ना? ती ज्या औषधात मेली ते औषध इतरांना मृत्यूच्या दारातून मागे आणते म्हणतात. स्ट्रेप्टोमायसिन किंवा असेच कुठले तरी सीन करणाऱ्या सरकारी औषधात तिने आत्महरण केले. वास्तविक आजच्या जगात माणसांनाही नाना प्रकारचे सीन्सच तारतात. अशा वेळी असले हे तारक सीन माशीला मात्र मारक ठरावे. हे एक दैव दुर्लक्षित आहे. वास्तविक असे होऊ नये. इतरांना संजीवनी ठरणाऱ्या औषधाने माशीला का जगवू नये? तिला जगवण्याच्या वाटेवर कुठे माशी शिंकली का ती स्वतः शिंकली? <laughs> माशी शिंकण्यावरून आठवले, मी काही स्वतः माशी शिंकताना ऐकली नाही. किंबहुना मी अनेकांना हा प्रश्न विचारला, पण भूताप्रमाणे हा प्रत्यक्ष अनुभव असलेली माणसे मला आढळली नाहीत. तरी ती शिंकत असावी. त्याखेरीज लोक उगीच बोलणार नाहीत. नेहमी उघड्यावर वावरणाऱ्या माशीला सर्दी होणे अगदी साहजिकच आहे. प्रस्तुत दिवंगत माशीला देखील सर्दी झाली असेल. औषधाच्या कारखान्यात अन्यत्र वावरणाऱ्या एखाद्या प्रौढ माशीने तिला सांगितले असेल की स्ट्रेप्टोमायसिनमध्ये एक बुचकळी घे आणि दोन दिवस मिठावर जरा बेताने बस. एवढी एवढी साखर खा, पलीकडल्या वाण्याकडील चांगले उघड्यावर असते. शाळेपुढे गुडदाणीवाला बसतो, त्याच्या गुडदाणीवर बसत जा पाच मिनिटं, फारच भूक लागली तर. एरवी थोडा खाण्यावर कंट्रोल हवा. सरकारी कारखान्यात वावरणारी माशी असल्यामुळे कंट्रोल वगैरे शब्द त्या प्रौढ माशीला येत असावेत. या प्रौढ माशीचे त्या तरुण माशीने ऐकले असावे आणि सर्दीवर उपाय म्हणून ती बाटलीत शिरली. शिरता शिरता स्वतः शिंकली आणि तिने हा अनर्थ ओढावून घेतला. तेवढ्यात वरचे झाकण बसले. हा हंत हंत. सर्दी बरी झाल्यावर हलवाईच्या दुकानात जाईन, हॉटेलात इतर मैत्रिणींना भेटायला जायचंय. तेवढ्यात रस्त्याच्या कडेला बसणाऱ्या पोरांचंही होईल. दुपारी दोन घटका कुणाच्या तरी तोंडावर बसून येईन.
मग जत्रेला जायचंय. काल म्युनिसिपालिटीच्या ऑफिसातली माशी म्हणाली होती. बाकी त्या हलवाईच्या दुकानातल्या निळ्या माश्या स्वतःला फार शहाणं समजतात. अप्पलपोट्या. आम्हाला जरा बसू देत नाहीत पेढ्यावर. साखर फुटाणे म्हणून तरी किती खायचे? तरी हल्ली पावसाने मेहरबानी केली आहे. उद्या उघाडे आले की मात्र पंचाईत.